जिल्ह्यात अतिवृष्टीचा कहर, खामगाव शेगाव तालुका अलर्ट मोडवर, तेथील लोकांचे जीवन झाले विस्कळीत. अंशतः पूर्णतः मापण्यात अधिकाऱ्यांनी केला घोळ. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. जिल्ह्यात अतिवृष्टीचा कहर, खामगाव शेगाव अलर्ट मोडवर, जनजीवन पूर्णतः विस्कळीत, अंशतः मापनात पूर्णतः घोळ. 7 जुलैला दुपारी शेगाव खामगाव तालुक्यामध्ये मेघ गर्जनेसह ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने हजेरी लावली. 22 तास सतत मुसळधार पावसामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले. प्रमुख नद्या ओसंडून वाहू लागल्या. तालुक्याचा जिल्ह्याशी संपर्क तुटला. रेस्क्यू करून बापलेकांसह अनेकाचे प्राण वाचले, परंतु महिला पुरुषांच्या जीवितहानीचे वस्तुनिष्ठ विश्लेषण आज करता येणार नाही. नुकताच मोताळा, मलकापूर, नांदुरा, खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसला. त्यावेळी जळगाव जामोद तालुक्यातील 118 गावे वगळता जिल्ह्यातील सर्व गावे अंशतःमध्ये घेण्यात आली. यावरून एक नक्कीच तोंड पाहून अंशतः पूर्णतःचे निकष अधिकाऱ्यांनी ठरवले. शासनाच्या GRनुसार पडझड नुकसानीची भरपाई देता येत नाही, असा कयास मोताळा तहसीलदारांनी मांडला. त्यावर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी, शेतमजुरांनी प्रशासकीय हुकमशाहीचा बळगा झुगारून लावला. काही शेतकरी संघटनांनी प्रशासनाचा नवीन अध्यादेशच तहसीलदारांना सादर केला. त्यानंतर अंशतः पूर्णतःचे निकष बदलले. वस्तुनिष्ठ सर्वेला मोताळा तालुक्यात सुरुवात झाली, परंतु अद्यापही निकषाचे सर्वे प्रशासनापर्यंत पोहोचले नाहीत, हे दुर्दैव. यावेळी तोंड पाहून लोकप्रतिनिधीच्या आदेशावरून अंशतः पूर्णतःचे सर्वे होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही याची दक्षता प्रथम घेणे. नैसर्गिक आपत्तीत बुलढाणा जिल्हा कधी नव्हे मागील 3 महिन्यापासून होरपळला गेला आहे. काल झालेल्या अतिवृष्टीमुळे शेगाव खामगाव तालुक्यात घराघरामध्ये पाणी घुसले, पूल ओसंडून वाहू लागले, बौन नदीने रुद्र अवतार धारण केला. तर बुलढाणा मोताळा तालुक्यातही सतत मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आले. अद्यापही काही नागरिकांना दैनंदिन उपजीविकेसाठी लागणारे किराणा आणि इतर साहित्य नसल्यामुळे त्यांच्यावर उपाशी राहण्याची वेळ येत आहे. लाईट नाही करिता प्रथम जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये जेवण, लाईट, दळणवळणाची साधने, आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिकल कॅम्प या त्रिसूत्रीवर जिल्हा प्रशासनाने प्राथमिक टप्प्यात काम करणे अत्यावश्यक आहे.
तर पुढील नियोजनात रेस्क्यू टीम, अंशतः पूर्णतःचे सर्वे करणारी प्रशिक्षित टीम आणि त्यानंतर शासनाला अहवाल पाठवणारी वस्तुनिष्ठ टीम जिल्हा प्रशासन तयार करेल, एवढीच माफक अपेक्षा क्षतिग्रस्त पूरग्रस्त जनतेची आहे, असे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील साहेब, सामाजिक राजकीय विश्लेषक, राजूर बुलढाणा यांचे म्हणणे आहे.